तर गाईज, सकाळचं वाजलेलं 9:30 आणि मी इथं आंघोळ करून फ्रेश झालतो मस्त. नंतर घेतला चहा पिवाला. नंतर बघते तर मम्मी इथं आमची मालपुवा बनवते, कारण आमची जत्रा आहे ना. नंतर पप्पांनी दिलं 500 रुपये, कारण जत्रा आहे तर पाहिजेच. नंतर घेतला मी चिकन बनवायला. जर तुम्हाला पण ही रेसिपी बघायची असेल तर माझा फुल ब्लॉग बघा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि नंतर मी इथं घेतला जेवायला. नंतर बघते तर इथं उनो का फुनो काहीतरी खेळत होती, जो मला अजूनपर्यंत समजला नाही. आणि नंतर यांच्या भांडणं बघून मला असं वाटलं का मी पण खेळून बघते, एकदा ट्राय करताय. आणि खेळायला बसलो आणि आई मना उल्लूच बनवली. सगळे पत्ता माझ्याच अंगावर दिलं, तरी पण काही यो गेम माझ्या डोक्यान काही गेला नाही. नंतर गेलो आम्ही जत्रान. जत्रान गेलो आणि बघा आमची जत्रा कशी भरताय. नंतर बसलो होडीन. होडी थोडी बारीक पडली आम्हाला, कारण लय छोटी होती होडी. आणि होरीचं आम्ही दोन्ही कोपरं पाठवून ठेवलेलं, कारण कोपऱ्यानंच मजा आहे होरी बोलल्यावर. आणि होरी आणि आकाश पाळणा दोनच पाळणे आलते आमच्या इथं. आणि यांचा बघा खोटा खोटा प्रेम. गाईज, खोटा खोटा प्रेम आहे, फक्त ॲक्टिंग करतो ना ॲक्टिंग. नंतर आम्ही याची फालुदा पिला न गेलो या बंदुकी मारायला. या काय मना जमला नाही, ते भैयाला बोललो वजन आहे बंदूक, तर बोलतं अशीच असतं ती, मार बोलतं. आणि एक फुगाने फुटला माझ्याशी. नंतर गेलो आम्ही सोडा पिवायला, तर यो सोडा पिला. आणि नंतर मी आणलेला या छोटूला जम्पिंग जपांगमध्ये. तर जम्पिंग जपांगमध्ये खेळता खेळता त्याला चक्कर आली. नंतर बोललो त्याला पाल्यान नेते, तर बोलतो मी नाही येईना. अजिबात पाल्यान परत बसायला आला नाही. नंतर निघलो आम्ही गव्हाणच्या जत्रेला जावाला. गव्हाणच्या जत्रेला जावाला निघलो तर यांना गाडीन जागा आहे, 7 सीटर गाडी आहे, तरी पण यांना पाठी नव्हता बसायचा, यांना चिंगलूनच बसायचा होता, मांडीवर बसले एकमेकाचे. नंतर पहिलेच जाऊन घुसलो ते 10-10 रुपयाचे सेलमध्ये, कारण इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हाला इथं बघून वाटत असेल माझी फाटली, पण माझी अजिबात फाटली नव्हती. मी एन्जॉय करत होतो आकाश पाळण्यात. गाईज, माझी फाटली नव्हती हां, एन्जॉय करत होतो मी. नंतर गेलो वरीन, तर नंतर समजलं वरी बिगारलेली. नंतर गेलो टोरा टोरामध्ये. टोरा टोरामध्ये लाईनीला लागलो. आणि गाईज, याच्यान पण मला अजिबात भीती नाही वाटली. नंतर गेलो आम्ही पोटॅटो स्पायरल खावाला, तो घेतला आणि गेलो घरी. तर बाय.